नमस्कार, आज खूप दिवसानं आपला व्हिडिओ येतोय आणि तेवढं कारण खूप महत्त्वाचं आहे. आता या व्हिडिओमधनं आपण एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला देणार आहोत. ते अपडेट ही तुम्हाला खूप अतिशय आनंद देईल आणि काही मुलं 5 ते 6 वर्षापासून या भरतीची वाट वेड्यासारखी पाहत आहेत. आता ती भरती प्रक्रिया 964 पदाची डिसेंबरपर्यंत होणार आहे. आता ही भरती प्रक्रिया कोणती आहे, नेमकं काम काय आहे आणि पोस्टिंग कुठे आहे, आपण ह्या सगळ्याविषयी माहिती घेणार आहोत आज. आणि सर्वांना बघा, ही जी भरती आहे ही भरती सिमिलर पोलीस सारखीच असते. आता महाराष्ट्रामध्ये अनेक महानगरपालिकेमध्ये त्या महानगरपालिकेची सुरक्षा व्यवस्था हे त्या महानगरपालिकेच्या जे अंडर आस्थापना येतात त्या आस्थापनेसाठी हे असते. आता ठाण्यामध्ये TMC आहे, तर ठाणे महानगरपालिकेचे आरक्षक हे त्या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि मुंबईला पण मुंबई महानगरपालिकेचे आरक्षक तिथं कामाला आहेत, त्याला तो सुरक्षा रक्षक असं म्हणतात. महाराष्ट्र सुरक्षा बल किंवा महाराष्ट्र सुरक्षा मंडळ हे जे दोन्ही मंडळ ही महामंडळ वेगळे आहेत, पण या ठिकाणी जे काही आरक्षक आहेत, हे सुरक्षा रक्षक आहेत, हे मुंबई महानगरपालिकेचे वेगळे असतात, मुंबई महानगरपालिकेचे वेगळे आणि ठाणे महानगरपालिकेचे वेगळे. पण अद्याप मुंबई BMCचे पण सध्या हे आरक्षक कार्यरत आहेत आणि ठाण्यांचे पण या ठिकाणी आरक्षक हे कार्यरत आहेत. आता हे आरक्षक जी कॅटेगरी आहे हे ग्राउंडवरती आणि लेखीवरती याची निवड होते. बाकी क्रायटेरिया सेम पोलीस सारखाच आहे आणि पगार सुद्धा पोलीस सारखीच आहे किंवा पोलीसहून जास्त सुद्धा पगार मिळू शकते, कारण महानगरपालिकेच्या अंडर हे पदे येतात आणि मुंबई महानगरपालिकेचं उत्पन्न पाहतात ते उत्पन्न भरपूर आहे आणि BMC मधील कर्मचाऱ्यांना पगारही भरपूर आहे आणि खास म्हणजे 8 तास नोकरी आहे आणि ते पण तुमच्या मुंबई शहरामध्येच. आणि आता बघा, महत्त्वाची गोष्ट काय आहे, त्यांना ही खाकी वर्दीच आहे. आणि एक या ठिकाणी गोष्ट महत्त्वाची आहे, तुम्हाला मला या ठिकाणी सांगावीशी वाटते, ज्या मुलांनी टायपिंग केलेली आहे किंवा ज्या मुलांचं चांगले कॅम्प्युटर कोर्स झालेले आहेत आणि ज्या मुलांना चांगल्या हायर पोस्टला काम करायचे भविष्यामध्ये, ते मुलं या ठिकाणी भरती प्रक्रिया देऊन या ठिकाणी आरक्षक म्हणून भरती होऊन ते 3 वर्षानंतर त्या BMC मधील जे काही भरती असते लिपिकची वगैरे त्या ठिकाणी जाऊन ते प्रमोशन सुद्धा मिळवू शकतात. कारण मागं असं भरपूर मुलं प्रमोशन घेऊन कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक या पदावरती मुंबई BMC मध्ये सध्या कार्यरत आहेत.
964 पदाची भरती आहे, ती भरती प्रक्रिया हे डिसेंबरपर्यंत मित्रांनो चालू होणार आहे. नंतर अखेर त्याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे, सगळं काही ठरलेलं आहे. आता तुम्हाला एक प्रश्न असा पडेल की ही भरती प्रक्रिया म्हणजे ही काही नोकरी आहे, नोकरी कायमस्वरूपी आहे का? तर मुंबई BMC अंतर्गत तुमची पोस्टिंग होते आणि ती पोस्टिंग हे रेग्युलर सर्व्हिस सारखीच तुमची कायमस्वरूपामध्ये असते. फक्त फरक एवढा आहे, तुम्हाला त्या ठिकाणीच काम करावं लागतं, तुम्हाला BMC सोडता तुम्हाला इतर जिल्ह्यामध्ये तुमची बदली होत नाही. या ठिकाणी एवढाच फक्त तिथला एक म्हणजे तोटा आहे, बाकी फायदा भरपूरच आहे. आणि या ठिकाणी तुम्ही त्यावेळेस भरती करत करत तुम्ही त्या ठिकाणी फॉर्मसुद्धा भरू शकता. आणि खास म्हणजे पोलीस भरती, फॉरेस्ट गार्ड भरती आणि हे आरक्षक भरती हे सोबतच सुटतील माझ्या माहितीस्तव. तेही मुंबई महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायच्या अगोदर फॉर्मला सुरुवातही होऊ शकते कदाचित, किंवा त्यानंतर त्याला सुरुवात होऊ शकते. 2025मध्ये शेवटी शेवटी या सगळ्या भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. त्यामुळं प्रयत्नाला कुठेही तडजोड करू नका, प्रयत्न करा, अभ्यास चालू ठेवा, ग्राउंड चालू ठेवा आणि कुठल्याही गोष्टी टाइम टेबल लावून करत जा आणि सिलेबस एक वेळेस ॲनालिसिस करून घ्या, सिलेबस पूर्ण करून घ्या, मगच PYQ किंवा MCQ question जे आहेत, पेपर आहेत, तुम्ही सेट हे सोडवू शकता. पण तुम्ही पहिला अभ्यासक्रम पूर्ण करून घ्या, नंतर तुम्ही या गोष्टीच्या पाठीमागं लागा. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ गरजू मुलांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. नमस्कार.